नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन शिवछत्रपती पाठ पहिला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. पर्याय प्राचीन, मध्य, आधुनिक. याचं उत्तर आहे मध्ययुग. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आकडा आ, शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. पर्याय महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. याचं उत्तर आहे महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. पुढील प्रश्न, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटामध्ये पहा, विजयनगरचा सम्राट, अहमदनगरचा सुलतान, विजापूरचा सुलतान. ब गटामध्ये निजामशहा, आदिलशहा, कृष्णदेवराय, सम्राट अकबर. आपण पहिली जोडी लावूया, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, अहमदनगरचा सुलतान निजामशहा आणि विजापूरचा सुलतान आदिलशहा. पुढे जाऊया. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर पहा, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज, उत्तरेकडील मुघल सम्राट अकबर, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आहेत. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे कार्य शिवाजी महाराजांनी हाती घेतले.
पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर, रयतेवर अन्याय करणाऱ्या जुलमी सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. पुढील प्रश्न, वेगळा शब्द ओळखा. यामध्ये आकडा अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य या तिन्हीमधील वेगळा शब्द आहे गुलामगिरी. स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे जवळपास एकाच अर्थाचे शब्द आहेत. आकडा आ पहा, रयत, प्रजा आणि राजा या तिन्हीमधील वेगळा शब्द आहे राजा. रयत आणि प्रजा हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. तर मुलांनो, स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.